आमच्या छकूचं ऑपरेशन झालं मित्रांनो, फायनल. त्या का सुई लावली, हात ओके मध्ये झालाय. आता छकू किती दिवसांनी सोडतात आता काय माहीत नाही. आणि इकडं वरती कोमल.
हं? हं? हं.
म्हणजे दोन दिवसात सोडते.
हा दोन दिवसात, हा दोन दिवसात सोडत्या.
हा दोन दिवसांनी आता आता दोन दिवस फक्त कण कणात काढायचा.
हा.
हा
तिला खाली मागाशी म्हणलं होतं मी, ती म्हणत होती कधी सोडायचंय, कधी घरी जायचंय. तिला म्हणलं हिथनं गेलं की सोड, हा दोन दिवसात जायचंय म्हणलं. आहे ना, जायचंय ना, आहे का ना. तू कुठं गेलती खाली? खाली कुठं गेलती तू आता? कुठे गेलती? त्या डॉक्टर काकांनी काय केलं ग? काय केलं डॉक्टर काकांनी? काय केलं सांग की.
पण आता वास तोंडात सोडला.
हा काय काय
फळांचा वास ना? कुठल्या फळांचा?
अण्णाचा वास.
अननसचा. मग ते डॉक्टर काका म्हणले होते ना, ते डॉक्टर काका म्हणले होते की अननस द्यायचं.
अन्नाचा वास तोंडात सोडला होय. आणि तोंडाला चिकटपट्टी लावली होती काय मग?
ऑक्सिजनचं लागलं ते, ऑक्सिजनचं असं इकडून इकडून बाहेर येतं ना,
ऑक्सिजनचं लावलं होतं का? नळ्या लावल्या होत्या का?
त्यातनं अननसाचा वास येत होता ना. हा मग तिने अननस खाल्लं, ते डॉक्टर काका म्हणले अननस दिलं.
काय नाही, छान झालंय, काय सध्या अडचण नाही, काय नाही. त्या मावशीला कालवा करायला लागलं होतं, आमच्या पोराला बाहेर काढलं आणि घेतात का नाही आणि घेतात का नाही, आणि लागल्या रडायलाच.
कोणचं?
हे आपल्या इथले
होय, बाहेर काढलं होतं. नाही ना,
नाही, बाहेर आणलं होतं आणि परत पाठवते म्हणल्या, मग तिथं बसवलं होतं बाहेरच.
नाही आता आतमध्ये येत त्या.
तर विषय मित्रांनो मस्तपैकी नियोजन झालं आहे आता छकूचं.
झालं त्यात आता होत आलं असं ऑपरेशन.
आणि आता बघूया आपण पुढं जाऊ नियोजन मस्तपैकी. आता फोन करतो मी सगळ्यांना, मम्मीला, बाप्पाला,
बाप्पा आलं तर
सोमा काकाला, पांडू काकाला.
माऊलीला ऐकताल.
हां चालतंय चालतंय.
हा संध्याकाळी येतो माऊली. हा
हां हां
माऊलीला
होय,
उड्या मारायच्या नाहीत आता कुठं हो. हां शांत खेळायचं.
तसं दात वाजू नको. झोप आता थोड्या वेळ.
इकडं बघितलं का वहिनी आल्या, ताया आली आणि तिकडं सोमाभाऊ पण आल्यात आणि दाजी पण आल्या, तर ताई पण आली, हा पूजा पण आली.
गुढी दाखवा, गुढी. गुढीला तिला भेटायचं या. होय, तिला गुढीला भेटायचं इथं.
हा हो गुडी आली इथं.
ऑक्सिजन लागलं मला.
हो गुडी आली, मॅडमच बघतात इकडं. हो गुडी, गुडी कुठे आहे गुडी?
नाही त्या मावशी.
निघेली निघेली चालू होतं.
होय गुडी, छकू कुठे?
ते आजी दादा चांगल्यासाठी सांगितलं की थांबवा कारवाई, कारण ग्रामपंचायतच्या
छकू
रडली ना.
रस्ते शेतकऱ्याच्या ह्यांच्यासाठीच मुरुम का काढतात.
ऑपरेशनला नेल्यावर रडली ना.
दाजी पण आल्या तर ताई पण आली, सगळीच गँग आलंय हो. काय करणार रे बाबा, अवघड आहे रे खेळ.
हम्म. पहिला कापून खाल्ला.
मामा कुठे आहेत?
ठीक आहे, तिथं आहेत म्हणते.
राधाकडे गेलता का? हा नाही.
राधाकडे नाही छकुकडे आलो आलो.
रडायचंय काय वहिनी बिनकामाचं रडायला काय तर झालंय की आता. जसं होईन तसं होईल. डॉक्टरने सांगितलं फक्त हात खालीवर व्हायची गॅरंटी नाही. हात खालीवर कवा होईन सांगता येत नाही, गॅरंटी नाही. तुमच्या भरवशावर बघा, तुमच्या भरवशावर बघा. रडायचं नाही, चांगलं झालंय म्हणायचं आणि गप्प बसायचं. छकोचा शर्ट काढला पण छकोचा शर्टच बसा नाही. आता कसं काय करायचं? ह्या का वल्लीच टाकली तिच्या अंगावर आता.
दुसरा
तर ते दवाखान्यातलं होतं पण ते भरलंय सगळं.
हम्म, खराब कडक कडक झालंय व मग.
आणि विषय तुम्हाला सांगतो, इकडं पूजा पण आली आणि इकडं ताई पण आली, बघितलं का? आणि सगळं गँग आहे. आता सगळ्यांचं ऑपरेशन ओके मध्ये झालंय, काय सध्या विषय नाही. तर आता मी असंच तुम्हाला सांगतो, चालू असतंय माझं नियोजन.
हे असं चाललं की उठून मग लय दिसतंय भरलंय सगळं.
राधा, ए राधा, राधा, अगं तुझं काय दुखतंय सांग की.
हे नाही का? हा? नाही.
आ ए पोरे, ए गायबाने ते ठेव ग.
ती दाखवते मला हे बघ ती बघ म्हणून.
काय दुखतंय तुझं सांग, काय दुखतंय सांग.
नाही दुखत का?
मग तू कस काय ऍडमिट झाली?
आता म्हणते घरी यायचंय मला, नको थांबायला.
आ घरी यायचंय का?
तिला काय खायला आणायचं म्हणलं तर मला घरी यायचं.
घरी यायचं का? ए पोरे, घरी यायचं का?
नाही. हा यायचं.
यायचं. बाईला कोमल पण आली वरनं बघायला राधिकाला, आणि ताई पण आली या. तर मित्रांनो असं द्या. ए पोरे, ए पोरे, माणूस बोलतय हे तर मोबाईल तर टाकीन फोडून कोणाचा या.
माझा मोबाईल मोबाईल
मग तीन तास घेते हातात तीन.
व्हिडिओ कसं घ्यायची, फोन कसं करायची.
बरं चल की, मोदा म्हणतोय.
ए बाय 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 बाय.
होय चल की घरी, घरी.
आता काय नाही, पूजेच्या गळ्यात
हा
चला.
बांधली.
हे चला नाही, हे तर तो ऍडमिट आहे, तो इथंच थांबायचं.
पोरग
ही मम्मीकडे जायला नको म्हणतोय.
पार्सल मागवलंय ऑनलाईन.
चला घरी घ्या,
ऑनलाईन मागवलंय.
कुठं जायचं कुठं जाते?
काय कुठं ती चालली
घ्या घरी.
बाहेर जायचं.
हा, जाऊ जाऊन द्यायचं ते.
तर असं द्या, चला.
हा, जाऊ दे.
एका एका तासात
त्यांना वरडते मग पेशंट कुठे गेलं इथलं?
कशाला आली बाहेर?
घरी पिवळी हाय, आपण पुढे आले की ते पळत आले मागणं.
अरे सोमा, त्या पोरीला दाबतो का? ती पोरगी कुठे आहे तुझी? तू कुठं चाललाय?
ए, आपल्याला फोन गेला, आपण गेला असता तर बघ. अर्धा आपणच फोन आलता, वरडायला लागला आप्पा.
आपण पिवडीला घेऊन जायला नाही काय घेऊन
नाही नाही गेली, नाही गेली.
गेला असला की मुद्दाम म्हणते नाही गेलं.
काय अवघड आहे गडे खेळ.
तुमच्यासोबत कुठं जा, आपल्याला कुठे थांबायचंय आपल्याला दोघांना?
कोणाला आपल्याला कशाला थांबायचंय?
तुम्ही म्हणला.
चल मम्मीला लावू खाली आपण, मम्मी घरी जाईन, आम्ही थांबतो.
आणि आपण आणि आपण
चल.
आपण
हं?
मी पण घरी.
हा, घरीच जायचं. तू कुठं चाललाय? ऐ कोमल, चप्पल आणली का तो? माझी चप्पल घालून ये तिथली. <laughs> माझी चप्पल आण तिथली, जा पळ. बघितलं का मित्रांनो, नारळ पन्नास रुपयाला, पाणी किती निघलंय बघितलं का त्यातमध्ये? विषय हार्ड आहे का नाही? विषय हार्ड आहे. पाहुणे नारळाचं पाणी घेतलंय मुलासाठी प्यायला. मुलं म्हणजे तुम्हाला सांगतो आता काय सांगायचंय, देवाघरची फुलं या हिशोबाने. हा बदल डालून भैया पॅक करतो. नारळ पाणी पन्नास रुपयाला. आपल्याच गावाकडे नारळ हे तुम्हाला सांगतो वीस रुपये, पंचवीस रुपये किंवा तुम्हाला सांगतो पंधरा रुपये अशा पद्धतीने भेटतं, बरोबर का?
बरोबर आहे.
तर असून द्या, शहर ठिकाण असतंय आणि महागाई असते, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो घेतल्याशिवाय मार्ग नाही, बरोबर ना?
हा, बरोबर.
हां, तर असून द्या, चला. कसं असतंय, त्यांचा बी धंदा आहे, त्यांना बी तुम्हाला सांगतो चाळीस रुपयाला आला असेल, त्यांना पन्नास रुपयाला, त्यांची पन्नास रुपये एकरी, बरोबर का? तर चला.
हम अपनी मर्जी से दिए नहीं, आपकी मर्जी से दिए। हम अपनी मर्जी से दे रहे थे अच्छा पानी।
नहीं नहीं, बरोबर है. नहीं नहीं, तुझे कुछ नहीं ना बोला मैंने, तुझे कुछ भी नहीं बोला भैया.
हमको कोई दिक्कत नहीं, आप कर रहे हैं सोशल मीडिया करिए, कोई दिक्कत नहीं है.
नहीं, अरे सोशल मीडिया के नहीं है, तुझे तुझे कुछ बोला है क्या? नहीं ना. विषय मित्रांनो, कोमल बघितलं का, सकाळी जे सकाळी रात्री जेवलेली, रातच्या धरणं तुम्हाला सांगतो जेवली नाही, सकाळ धरणं जेवली नाही. आता जवळजवळ आज संध्याकाळच्या आठ वाजल्या त्या, आताशी पोहे खाया बसली. सकाळचं पोहे आताशी खाती ती. छकोली बसली इकडं. छको,
चहा बिस्किट खाल्लं की नाही आता.
काय खाल्लं तो?
काय नाही मॅडम जेवायली नाही.
हा हा
काय नाही मॅडम जेवायली नाही.
मॅडम जेवायला.
मॅडम जेवाय दे नाही. छको म्हणते मॅडम जेवाय द्याय नाही. देते आता बाळा, जेवण आलं की मॅडम देतात जेवण, मग खायचं. सगळेच उपाशी येते. हा हो, सगळेच उपाशी येते. पाणी फेणी तर पेली का नाही सकाळ धरणं? नुसतं हेच खाती आहे.
काय
हा, हे काय म्हणतात आपलं बिस्किट,
बिस्किट मी खाल्लंच नाही, फक्त एक चहा पिली आहे.
एक चहा पिली होय.
हो.
हा का, सकाळचं जेवण मित्रांनो तसंच आहे, बघितलं हा का? घरनं तर काहीच आणलं नव्हतं. हा का, बिस्किट मगाशी घेऊन आलोय, ती बी चारीच्या चारी पुढं तसंच आहे त्यात पिशवीत. किती अवघड खेळ आहे दवाखान्यात. दवाखाना मित्रांनो कोणाच्या पाठीमागे येऊ नाही, मला एवढंच कळतं, बरोबर का नाही कोमल?
मग काय, बरोबर आहे की.
हा मोठ्याने बोल.
काय एक तर सकाळ धरणं काय जेवली बी नाही आणि जेवायची इच्छा बी झाली नाही. सकाळपासून एक चहा घेतला होता.
सकाळ धरणं जेवली पण नाही, जेवायची इच्छा पण नाही, जेव पण वाटाना, खाऊ पण वाटाना, ना उठू वाटाना, झोपू वाटाना, सगळ्या लयच अडचण येत तुझ्या, सगळ्याच अडचण येते, अवघडच खेळ आहे.
झोपायचं.
बसायचं लांब लांब.
ऑपरेशन केलं छको जरा थोडी कुचामली पण आमची. छको उठून बस की, हळूच उठ. हाताला नीट उठायचं, नीट बसायचं, हाताला पायाला लागून घ्यायचं नाही, हाताला धक्का लागत. हा, शांत राहायचं, लय धिंगाणा घालायचा नाही, इकडं तिकडं पळायचं नाही. मॅडम काय करते, जेवाय द्याय नाही तुय तुला? कवा द्यायचे जेवाय? हा, सका सकाळ धरणं नाही जेवाय तुला? आता मावशी आले, ठेवतो मित्रांनो आता.